नमस्कार मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज हिंदू धर्माचा त्याग करून ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे ते सर्व व्यक्ती हिंदू धर्मातील शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीतून मिळणारा हिंदू धर्माचा जो लाभ आहे तो लाभ घेतात यासाठी त्यांना नोकरी मिळाली आहे शासनाच्या सोयीसुविधा मिळालेल्या आहेत मात्र ते ख्रिश्चन धर्मीय म्हणून वावरत असतात अशा क्रिप्टो ख्रिश्चन धर्मियांवर शासन कारवाई करेल का असा सवाल विधानपरिषदेचे आमदार आणि मातंग समाजाचे नेते आमदार अमित गोरखे यांनी विधानपरिषदेत उपस्थित केला अशा क्रिप्टोस ख्रिश्चन लोकांमुळे धर्मव्यवस्था आणि जातव्यवस्थेचे मोठे नुकसान होत असून यामुळे जातीपासून मिळणारे जे फायदे आहेत आणि ज्यांना खरंच फायद्याची गरज आहे अशी मंडळी या फायद्यापासून वंचित राहतात त्यासाठी यांच्यावर शासन कारवाई करेल का असे अमित गोरखे यांनी विचारताच याला उत्तर म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाची दखल घेतली आणि या लक्षवेधीला उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले अशा प्रकारे हिंदू धर्माचा त्याग करून जे क्रिप्टो ख्रिश्चन झालेले असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्यांचे जात प्रमाणपत्र आणि त्यांची कास्ट व्हेरिफिकेशन अर्थात जात पडताळणीचे प्रमाणपत्र शासनाच्या वतीने रद्द ठरवण्यात येईल आमदार अमित गोरखे यांनी पुराव्यासह याबाबतच्या लक्षवेधीमध्ये सर्वच समस्या मांडली आणि मुख्यमंत्र्यांनीही त्याला तात्काळ उत्तर दिले आमदार अमित गोरखे पुराव्यासह विधान परिषदेत नेमके काय म्हणाले ऐकूयात लक्षवेधी क्रमांक एक अमित गोरखे लक्षवेधी क्रमांक एक केल्याप्रमाणे सभापती महोदय भारतीय संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे परंतु महाराष्ट्रातील क्रिस्टो ख्रिश्चन लोक मुळात हिंदू धर्मीय खास करून अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुती जाती व इतर प्रवर्गातील आहेत परंतु सदर लोकांनी गुप्तपणे ख्रिश्चन धर्म स्वीकारून या धर्माच्या प्रथा व परंपरा प्रार्थना पद्धती चुप्या पद्धतीनं पाळत आहेत त्यांचा ज्यावेळेस अंत्यविधी होतो ज्यावेळेस लग्न कार्य होतं त्यावेळेस त्यांचा खरा धर्म त्या ठिकाणी दिसतो महाराष्ट्रात अशा प्रकारचे ख्रिश ख्रिश्चन लोकांकडून हिंदू धर्म व आरक्षित जात वर्गाचा कागदपत्री वापर करून शिक्षणात व नोकरींमध्ये तसेच निवडणुकांमध्ये पण आरक्षणाचा लाभ घेत असताना आपल्याला दिसतंय अशी फसवणूक खास करून नंदुरबार सांगली कोल्हापूर अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे या खोटारडेपणांमुळे महाराष्ट्रातील खऱ्या अर्थानं दुर्बल व वंचित घटकातील लाभार्थी आरक्षण व शासकीय सोवी, सोवी, खऱ्या अर्थानं वंचित आहेत या ठिकाणी मी काही आवर्जून काही प्रूफ्स या ठिकाणी आणलेले आहेत की जे सरकारी नोकऱ्यांमध्ये काम करत आहेत विकास शामलेव मिरपागार जे ग्रामपंचायत सदस्य मिरी पाथर्डी अहिल्यानगर येथे आहेत अनुसूचित जाती जमातीमधून त्यांनी निवडणूक लढवली दोन हजार एकवीसमध्ये मध्ये पास्टर म्हणून काम करत आहेत ख्रिश्चन संस्थेत नोकरी करत आहेत जोसेफ साळवे जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत लोणी येथे राहता आल्यानगर येथे दीपक मकासरे कोतवाल तलाटी आहेत कार्यालय त्यांचं राहुरी आल्यानगर आहे प्रमोद ओहाळ आहेत कोतवाल तलाटी आहेत कार्यालय त्यांचं राहुल आल्या अहिल्यानगर आहे अविनाश ओहाळ आहेत अशा अनेक प्रकरणं आहेत आणि अशा निवडणुका त्यांनी एस सी समाजाच्या ह्या सर्टिफिकेट्सद्वारे त्या लढवलेल्या आहेत पण नंतर आपला धर्म खऱ्या अर्थानं विसरून हिंदू धर्म विसरून ते संपूर्णतहा अशा प्रकारच्या ह्या सगळ्या क्रिश्चन कम्युनिटी द्वारे त्यांचे सगळे कार्य आहेत मी या प्रश्नाद्वारे मी सभापतींना माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की माननीय सर्वोच्च न्यायालयाचे दोन हजार चोवीस या प्रकरणातील निया नियमानुसार हिंदू धर्माचा व जातीचं आरक्षणासाठी सा वापर करणे हे अनैतिक कृत्य असूनही या प्रकारे ही संविधानाची फसवणूक आहे त्यामुळे माझे महत्वाचे तीन प्रश्न आहेत की क्रिप्टो क्रिशन लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी शासनाची भूमिका व उपाय योजना करणार आहात का जात पडताळणी समिती अपॉइंटमेंट करून अशा केसेसच्या चौकशी आपण शासनाद्वारे करणार आहात का त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत होईल का, का। आणि तिसरा प्रश्न अशा प्रकारचे खात्रीलायक रिपोर्ट शासनाकडनं समितीकडून सादर झाल्यास शासकीय कर्मचारी अधिकारी अनुसूचित जाती जमातीन कोट्यातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी यांच्यावर बडतर्फीची कार्यवाही करून त्यांच्याकडनं लाभाची वसुली आपण करणार आहात का सभापती महोदय सन्मान्य सदस्य श्री अमित गोरखे यांनी अतिशय महत्वाच्या विषयावर या ठिकाणी सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे की नोव्हेंबर सव्वीस दोन हजार चोवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू बौद्ध आणि सिख हेच घेऊ शकतात इतर ते इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्त्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की प्रोव्हायडेड दॅट नो पर्सन हू प्रोफेसेस रिलिजन डिफरंट फ्रॉम हिंदू इन द ब्रॅकेट द सिख द बौद्धिस्ट रिलिजन शॅल बी डीम्ड टू बी मेंबर ऑफ शेड्युल कास्ट म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हिंदू सिख किंवा बुद्धिस्ट या तीन धर्म हे सोडता किंवा या तीन धर्माचे राहत नाहीत त्यावेळी तुमचं शेड्यूल कास्ट हे स्टेटस जातं ते तुम्हाला राहत नाही आणि म्हणून यामध्ये फार स्पष्टपणे त्यांनी त्याचे कारण देखील पुढे दिलेली आहे की त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की वी अॅग्री विथ द हायकोर्ट that when the appellant embraced christianity in 1949 he lost the membership of adi caste classifications all christians are treated as equals and there there is no distinction between one christian and another of the type that is recognized between the members of different caste belonging to hindu religion in fact caste system prevails only amongst हिंदूज ऑर पॉसिबली द सेम रिलिजन्स क्लोजली अलायंड विथ हिंदू लाईक सिखिझम आणि बुद्धिजम आणि म्हणून त्यांनी अतिशय स्पष्टपणे याच्या पुढे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जर शेड्युलकास्टचं सर्टिफिकेट किंवा ते आरक्षण ज्यांनी घेतलेलं आहे किंवा जे घेऊ इच्छितात हे जर हिंदू बौद्ध किंवा सिख या कम्युनिटीचे नसतील तर त्यांना तो आरक्षण घेण्याचा अधिकार असणार नाही आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय या ठिकाणी दिलेला आहे त्या निर्णयाच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे की अशा प्रकारे जर कोणी इतर धर्मियांनी अशा प्रकारचे कागदपत्र देऊन शेड्यूल कास्टचं आरक्षण घेतलेलं असेल तर त्यांचं वॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे विहित प्रोसिजरप्रमाणे रद्द करण्यात येईल कोणी जर या संदर्भात काही फायदे घेतले असतील सरकारी नोकरी घेतली असेल तर त्यांचं प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर नियमानुसार त्याच्यावर कारवाई होईल कोणी जर खोट्या सर्टिफिकेटच्या आधारावर किंवा अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळवून त्या ठिकाणी निवडणूक लढवली असेल तर त्याही संदर्भात ते सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर त्यांची निवडणूक रद्द करण्याची या ठिकाणी कायद्यातच तरतूद आहे त्यामुळे ते, ते देखील केलं जाईल आणि या संदर्भात अधिक इफेक्टिव्ह कारवाई काय करता येईल त्याचा देखील विचार राज्य सरकार करेल